जीवनामध्ये नामस्मरण करा, कारण हे जीवन क्षणभंगूर आहे. या जीवनाचा काही भरोसा नाही. त्यामुळे संतांनी सांगितलं, एका पिंगळ्यामध्ये वर्णन आहे, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवट बा काळ बांधून नेईल, सरत शेवट बा.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी गोड बोली तो देखा पिंगळा महाद्वारी पिंगळा महाद्वारी
बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा. हे व्रतमान खोटे दादा व्रतमान खोटे,
हे वर्तमान कोठे दादा वर्तमान कोठे,
हे व्रतमान खोटे दादा व्रतमान खोटे,
हे वर्तमान कोठे आज वर्तमान कोठे,
लटकेन रुची आम व्रतमान खोटे,
वर्तमान कोठे आज वर्तमान कोठे,
लटकेन रुची आम व्रतमान खोटे,
कोठे आज वर्तमान कोठे.
पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा, अवघा दांगड धिंगा ग अवघा दांगड धिंगा ग अवघा दांगड धिंगा ग अवघा दांगड धिंगा ग अवघा दांगड धिंगा ग.
अवघा धागड धिंगा अवघा धागड धिंगा.
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग,
नको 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 घालू पिंगळा ग.
पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा ग.
अवघा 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 धांगड धिंगा ग अवघा धांगड धिंगा ग अवघा धांगड धिंगा ग अवघा धांगड धिंगा ग
अवघा धागड धिंगा ग अवघा धागड धिंगा ग अवघा धागड धिंगा ग अवघा धागड धिंगा ग.
pingala mahadwari बोल बोली तो देखा pingala mahadwari बोल बोली तो देखा
pingala mahadwari बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा
पिंगळा महाद्वारी बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा
पुण्याच रानात मला बाई दिसते पांढर, बाई पुण्याच रानात मला बाई दिसते पांढर, दिसते पांढर बाळू मामाचे मेंढर, दिसते पांढर बाळू मामाचे मेंढर.
दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
महाराज पिंगळ्यातून खूप छान वर्णन केलेले. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. एका जनार्दनी आमचे काय वाजाईल, एका जनार्दनी आमचे काय वाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा. बऱ्याच ठिकाणी वर्णन आलेलं आहे. जीवनामध्ये हे जन्म मरण जर आपल्याला चुकवायचं असेल आणि मोक्षाची प्राप्ती जर जीवनामध्ये आपल्या करून घ्यायची असेल तर सगळ्यात सोपं साधन आणि सगळ्यात सोपं हित जर आपलं कोणतं असेल तर अखंड चिंतन. अखंडतेने विठ्ठलाचं चिंतन करा, कारण मरताना ते आपल्या मुखामध्ये आलं पाहिजे. आणि ज्याच्या मुखामध्ये मरताना भगवंताचं नाव आलं, अंतकाली ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. म्हणून अखंड चिंतन विठोबाचे.